ओम नमः शिवाय. तर नमस्कार मंडळी, आज सोमवार आहे आणि श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे. तर आधी आम्ही शंकराचं दर्शन घ्यायला गेलेलो. विंधनच्या पुढे देऊळ आहे हा एक, म्हणजे मस्त एकदम शांत प्रसन्न वाटते या देवलामध्ये गेलो. तिकडं गेलो आधी आम्ही आणि देवदर्शन घेतले आणि त्याच्यानंतर निघालो, कारण की आज रक्षाबंधन पण आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर चला थोडासा रक्षाबंधनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते, तर चला बघूया.
मंडळी, Samita Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी रक्षाबंधनचा छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की लाईक.
तर आता तुम्ही बघू शकता मी दुधी हलवा घेऊन चाललो आहे आणि दुधी हलवा कोणाला घेऊन चाललो आहे तर आता बघू शकता तुम्ही, आमच्या मिस्टरांची बहीण आले म्हणजेच रंजाबाई आणि तिची मुलगी किमी दिदी, आमची किमी दिदी पण आले. आणि यांना लवकरच म्हणजे लवकरच आल्या त्या, कारण की सर्वकडे जायचं होतं. आणि तुम्हाला माहितीच आहे आज सोमवार आहे, उपवास आहे सर्वांचा, म्हणूनच मी आमची किमी दिदी बघा गाईच. आणि आमची दिदी पण आहे, दोन आहेत आमच्या नंदेला मुली. एक आमची दिदी बँगलोरला आहे, ती डॉक्टर होणार आहे गाईज, डॉक्टर. तर आता यांना मी दुधी हलवाच दिला. मी वड्यांचं पण टाकलेला, म्हणजे वडे पण भिजत ठेवलेले, वडे बनवायला साबुदाणे. पण बाय लवकर आली, तिला घाई होती. तर देवलात आलो आधी, तर बाय आले, मग तिला मी दुधी हलवा दिला आणि मग त्यांचं रक्षाबंधन चाललेलं. पण असं झालं ना का लाईटच टायमावर गेली, त्याच्यामुळं सगळा कालोख कालोख येत होता, भरपूर अंधार पडलेला. फक्त इन्व्हर्टरच्या दोन लाईटा चालू होत्या म्हणून थोडासा कालोख कालोख दिसेल तुम्हाला. तर मस्त असं त्यावेळी आरती वगैरे केले आणि रक्षाबंधन त्यांची चालू झाली. बायची पहिली राखी यांना बांधले आणि इकडं मी सांगते त्यांना इकडं उभी राहते तिकडं उभी राहते, तरी कालोखच पडते, कारण की लाईट गेलेली ना, एकच बल्ब चालू होता त्याच्यामुळं. तर रक रा बाईने राखी बांधून घेतली आणि बाय जाणार होती, कारण की बायला दुसरीकडे पण सगळीकडे राखी बांधायची होती. तर नर्मदाताई येते बाईच्या सोबत नेहमी आमची, इथं राहते ती, ठाण्याला राहते ती, पण ती नाही आली. आणि इकडं किमी दिदी पण नीलला राखी बांधत होती, कारण की स्तुती दिदी नव्हती आली, ती बँगलोरला आहे त्याच्यामुळं शिक्षणासाठी ती येणार आहे दिवाळीला. आल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर नीलची पण रक्षाबंधन चाललेली, पण मी आधी बोललो तसंच लाईट गेलेली, त्याच्यामुळं सर्व काही कालोखच दिसत होता. आणि मस्त असं रक्षाबंधन चाललं. आणि आमची टुनटुन मावशी काहीच कालच राखी बांधून गेली, तर मी व्हिडिओ शूटच नाही केला, मला आठवणच नव्हती. आणि आता दिदीसा गेल्या तर नंतर बरोबर दुसऱ्या बायसा येतील, तर मी वडं काढायला घेतलं, कारण की सगळ्यांचं एक टाईम उपवास आहे, म्हणून बस साबुदाण्याचं वडं फ्राय करून घेते, मग परत मला पण तयारी करते. आणि इकडं मी व्हेज बिर्याणी दम करत ठेवलेले, ती बघू शकता तुम्ही, दम बसते. मी व्हेज बिर्याणी करत ठेवले. मी बोलले जेवण दाखवते थोडाफार. तर मी उपवासासाठी दुधाचा हलवा आणि सोया साबुदाण्याचे वडे बनवलेले, लस्सी बनवलेले आणि व्हेज बिर्याणी बनवलेली, एवढं असं बनवलेलं, कारण की आज उपवास आहे, तुम्हाला पण माहिती आहे. उपवास नसतं तर जेवण भरपूर बनवलं असतं मी. तर एवढाच आज जेवणाला होता, म्हणजे खायला होता आपला.
आणि नंतर त्याच्यानंतर हर्षुताई आली, यांच्या काकाची मुलगी, तर तिला पण मी तेच दिलं, दुधा हलवाच दिला. ती बोलली साबुदाणा नको, साबुदाणा वडा, त्याच्यामुळे दुधा हलवा दिला. तिचा थोडासा क्लिप काढला. आणि हा बाबू आहे हर्षुताईचा. तर नंतर आता त्यांचे रक्षाबंधन चालले, बघू शकता तुम्ही, त्या पण आरती करायला लागल्या आणि राखी बांधायला लागल्या. तुम्हाला माहिती आहेच रक्षाबंधनच्या दिवशी सगळ्यांच्या सर्व बहिणी येतात, मस्तपैकी राखी बांधतात आणि भरपूर म्हणजे भारी वाटते. आता लाईट आलेली तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळे व्हिडिओ पण क्लिअर आलाय. मग अशी लाईटच नव्हती, रंजाबाई आली आणि लाईटच नव्हती, त्याच्यामुळं थोडासा व्हिडिओ ब्लॅक ब्लॅक झालेला, पण आता बघू शकता मस्त असा व्हिडिओ आला. आणि हे बाबूला बोलत होते, चिंतन बाबूला, हर्षुताईचा मुलगा चिंतन बाबू, त्याची पण थोडीशी क्लिप टाकली आहे का माझ्याकडे बघायला लागेल. घाई घाईत ना मी अर्धे व्हिडिओ करले अर्धे नाही. आणि हर्षुताई आमच्या नीलला पण पहिल्यापासून राखी म्हणते, कारण की नील लहान होता तेव्हापासून त्यांच्याकडंच मोठा झाला लहानाचा, म्हणजे छोटेपणापासून तिकडंच असायचा, त्याच्यामुळं बांधते ती नीलला पण, आत्या आहे तरी पण. आणि रोशनीताई पण एक दिवस आधीच बांधून गेली, कारण की त्यांच्याकडे पण पाहुणे येतात ना, त्याच्यामुळं, म्हणजे यांचीच बहीण, त्यांचा पण व्हिडिओ नाही काढता आला, मी बाहेर होतो आणि आत्ता निघालोय घरी.
हाय गाईज, तर आता जस्ट आम्ही निघलो राखी बांधायला, म्हणजे यांचे रक्षाबंधन झाले, आता हे मला घेऊन चाललेत, बायसांची गाडी घेतली आणि आता आम्ही निघलो. दोन तीन वाजलेत ना, भरपूर ऊन आहे आणि आम्ही निघलो. चला आता जाते तिकडे, भेटल्यावर तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटते आणि दाखवते. आता निघलोच आम्ही. डुगू डुगू झोपलाय गाईज, कंटाळलाय तो पण दिवसभर. तर चला आता गेल्यावर भेटते तुम्हाला.
तर आता तुम्ही बघू शकता आम्ही घरी पोचलोत आणि आप्पा बसलाय, डुग्गू बसलाय आणि इकडे नाश्ता दिला. आणि तिकडे आतमध्ये मी गेलो तर लल्ला आमचा टी शर्ट घालत होता, तर लाजत होता, आत्या नको काढू व्हिडिओ. तर मी परत बाहेर आलो आणि आता आईने आणि वहिनींनी सर्व काही नाश्ता आणून दिला खायला. आम्हाला तर एक टाईम उपास होता, पण ते भरपूर अशा प्लेटी भरून दिलेल्या, आईस्क्रीम दिलेली आणि सर्व काही प्लेटमध्ये भरून. आणि आमच्या डुग्गूची खायची घाई, डुग्गू कंटाळलेला, कारण की सकाळ दिवसभर तो म्हणजे घरात सर्व येत होती पाहुणे, सगळ्यांच्यासोबत खेळून बिलून येतच नव्हता, तरी पण त्याला गाडीत आम्ही झोपून नेला. आणि आता तुम्ही बघू शकता रक्षाबंधन चालू झाले. माझी पण मी ले भरपूर लेट गेलो, चार साडेचार वाजले मला तिकडे. तर आता दादा पण आलेला आमचा, दादा आमचा बाहेर जाते ना होडीवर, तर तिकडनं आला, आंघोळ वगैरे केली आणि आम्ही रक्षाबंधन करायला घेतले. तर हा माझा मोठा भाऊ आहे दादा आमचा. आणि आता दादाला राखी बांधून घेते मी. आधी सगळ्यांना एक लाईनीतच राखी बांधणार होतो, कारण की सगळी थांबलेली सकाळपासून अख्खा दिवसभर त्यांना, म्हणजे कसे मी एकटीच बहीण आहे आणि तीन भाऊ आहेत ना, तर ते वाट बघत होते. पण इकडं पण यांना रक्षाबंधन करायला येतात, त्याच्यामुळं आपण पाहुणचार करायला पाहिजे ना, त्याच्यामुळं मी घरी थांबलेलो. पण आता आलो मी आणि एक एक करून सगळ्यांना एकत्रच बसवली वरती, आमच्या वहिनीच्या वरती गेलो आणि सर्वांना एकत्र बसवले. आणि बरं चला पटापट राख्या बांधून घेते, कारण की सगळीच वाट बघत होती.
कारण की पहिली राखी माझीच असते, मी एकटीच बहीण आहे भावानं, त्याच्यामुळं. तर सगळं दादा बिदा सगळी वाट बघत होती, भाई दादा सपेन. तर बोलू चला पटापट राखी बांधून घेते. तर मी लगेचच नाश्ता केला आणि वरती आम्ही आलो आणि रक्षाबंधन चालू केली. तुम्ही बघू शकता माझे भाऊ मोठा दोन नंबर आणि हा तीन नंबर. आणि माझ्या भावाची मुलं आहेत ती पण, त्यांना पण मी राखी राखी बांधते, कारण की पहिल्यापासूनच सवय लागले का आत्या आल्यावर राखी बांधेल, आत्या आल्यावर राखी बांधेल, त्याच्या मुलं ती पण माझ्यावरच थांबतात राखी बांधायला. तर चला आता सगळ्यांना रक्षाबंधन मस्तपैकी करून घेते आणि त्या पण क्लिप तुमच्यासोबत शेअर करते. आवडलं तर नक्कीच लाईक करा. मी पण हे व्हिडिओ कोणी बघू अगर ना बघू, पण मेमरी म्हणजे राहते, त्याच्यामुळं बनवते, आठवण राहते आपली दरवर्षीची, कारण की यूट्यूबला टाकलेली गोष्ट आपली जा बाहेर जात नाही, म्हणजे सम आपल्याला वारंवार म्हणजे आपल्याला जेव्हा बघायचं आहे तेव्हा आपण बघू शकतो. म्हणून मी बरं आठवण राहण्यासाठी मस्त असं छोटासाच व्हिडिओ बनवला आहे. आवडला तर नक्की लाईक करा. तर हे बघू शकता दोन लल्ला आणि आमचा बाबू, म्हणजे दादाचा मुलगा आणि भाईचा मुलगा. आणि स्वप्नीलचा मुलगा नव्हता, तो घरी गेलेला रक्षाबंधनला, कारण की तो छोटा आहे ना, मग मम्मीच्या सोबत घरी गेलेला. तर ही दोघं जण होते, तर त्यांना पण राखी बांधून घेतली. रक्षाबंधनचा फुल व्हिडिओ डायरेक्टलीच बनवला आहे, कुठंच हे नाही केला. तर आता आमचे रक्षाबंधन चालले, बघू शकता का हेच. आणि मी खारपाड्याला आलो. खारपाड्याचा घराचा व्हिडिओ मला काढताच नाही आला, कारण की उतरलो आणि पटापट आलो, कारण की भरपूर टाईम झालेला ना त्याच्यामुळं. तर काजू कतरी भरवते लल्लाला, वाट बघत होता बिचारा, फोन करून करून दमला, आत्या कधी येशील, आत्या कधी येशील. तर मी बरं येईन तीन चार वाजेपर्यंत. आम्ही इथनं तीन वाजता निघलो असेल आणि मग पोचलो खारपाड्याला. तर इकडं बघू शकता तुम्ही, मस्त असे रक्षाबंधन झालेले आहे माझी. आणि अजून हा नारळ पण निघणार आहे. आणि आई पण आमची वाट बघत होती. मी जास्त व्हिडिओ शूटच नाही केला तुमच्यासोबत शेअर करायला, तरी पण जेवणाचा थोडासा शूट केला आहे तो दाखवेनच तुम्हाला, कारण की भरपूर जणांना आईचे व्हिडिओ पण आवडतात. आणि यो बाबा आमचा छोटा आहे ना, म्हणून त्याला लाईटवाली राखी आणलेली. त्याला अशी लाईट पेटीला राखी दरवर्षी आवडते. तो सांगतो मला कोणच नाही ला लाईटवाली राखी आण ना, त्याच्यामुळं मग मी त्याला लाईटवालीच राखी घेऊन जाते. तर चला आता रक्षाबंधन.
आई आली आमच्या इथं दादाला राखी बांधायला. दर्शनात आई आणि चेंबूरवरनं आले, बरोबर?
दर्शनात आहे, चेंबूरवरून आले. हा,
चेंबूरवरनं येते गाईज. मागा बड्डे होता तेव्हा पण तेवढे लांबून आलेले आणि आता रिटर्न जाणार आहे. तर जेवूनच जात आई, भरपूर जेवण बनवले बघ आईने.
आता बोले ही माझी दुसरी बहीण.
नमस्कार मंडळी, तर आता मी घरी आलोय आणि आईने बघू शकता तुम्ही किती जेवण बनवलंय. तर आता आईलाच विचारूया आपण काय काय बनवलंय त्या. इकडं बघा, जसे मी जेवण बनवते तसे आमच्या आई पण बनवते घरी भरपूर जेवण. तुम्हाला वाटतं एवढा जेवण बनवतो पण लागते म्हणून बनवतात.
आमची लोक केवढी आहेत?
हा, मग त्यांना वाटतं एवढा एवढा भरपूर जेवण बनवतात.
हा, अकरा माणसं आहेत. हा, ये अकरा माणसं. आई पनीरची भाजी, पनीरची भाजी, हा नारली भात, नारली भात, या रोट्या, रोट्या टाकल्यात बघा, आमच्या रोट्या कोळी लोकांच्या.
हम्म, नारली भात पण आमच्या रोट्या. हम्म
हा भेंड्याचा भरीत आणि मिरचीचा भरीत, आणि हा कारल्याचा भरीत, कारल्याचा भरीत, आणि हा वरण, हा वरण केवडा.
हम्म हम्म कारला भरीत पण बनवले, तुम्ही बघितलाच, मी पण कारला भरीत बनवते. हम्म
सोमवारी, श्रावणी सोमवारी केवडा खातात ना, केवड्याची भाजी, हा केवला.
हम्म
आणि ही पुरणपोळी, हे बघा सुंदर आहे पुरणपोळी ना.
हम्म
हा पापड तळले, घरचे पापड, पापड तळले.
हम्म
आणि ही पुरी, पुरी भाजी.
हम्म
आज उपवास आहे ना श्रावणी सोमवार, त्याच्यामुळे पुरी भाजी. ना हा गोड जेवण बनवलाय माझ्या मुलीला ना जावयाना.
आम्ही लेट आलो ना त्याच्या मुलं, आम्ही संध्याकाळीच येतो तर जेवून नाही जात, पण आज श्रावणातला म्हणजे एक टाइम उपास आहे, तर आई बोलली जेवूनच जा.
हा, लेट आलं, श्रावण महिना आहे ना.
तर इकडे बघू शकता तुम्ही किती आयटम बनवलेत आईने जेवायला. एक टाइम उपास आहे तर भरपूर असं जेवण विविध प्रकार बनवलेत. तर आता जेवूनच जाऊ म्हणून मला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते आईने काय काय जेवण बनवलं तर, कारण की तुम्ही कमेंट करून विचारत असता ना आई मस्त बोलते, आई मस्त बोलते, तर बरं क्लिपमध्ये घेते थोडीशी आईला.
हा, मी कशी पनवेलची आहो ना.
हम्म तर आपला व्हिडिओ एवढाच होता. मला वाटलं का मी शूट केलं, पुढचं पण कॅमेराने शूटच नाही केला. तर चला बाबा, आवडला असेल तर लाईक करा.